नमस्कार आपण पाहतात आय टी एचडी बुलढाणा जिल्ह्याहून मुख्य संपादक फराज बेग यांची रिपोर्ट शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृती होणाऱ्या समावेशाबद्दल तथागत ग्रुप महाराष्ट्र आक्रमक तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीने मेहकर येथे माननीय तहसीलदार साहेब यांच्या मार्फत शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई यांना तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या संस्थापक अध्यक्ष माननीय संदीप भाऊ गवई यांच्या नेतृत्वाखाली मेहकर तालुका तहसीलदार साहेब यांना निवेदन सादर केले ते बारावीचा पाठ्यक्रम शालेय अभ्यासक्रमात श्लोक आणण्याचे धोरण तात्काळ रद्द करण्यात यावे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्त्रीमूर्ती क्रांतीचे मनुस्मृतीचे दहन शालेय अभ्यासक्रमात आणण्यात येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने धार्मिक अजेंडा राबवून मते मिळवण्यासाठी हिंदू राष्ट्राची भाषा अशा मनुस्मृतीतील श्लोक शालेय शिक्षणात आणण्याचे धोरण असो हे निंदयीय आहे तथागतकृत महाराष्ट्र राज्य स संघटनेच्या वतीने त्रिव शब्दात या धर्मस्था निषेध करत आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गाडून टाकलेली मनुस्मूर्ती जीवन करण्याचा हा खोडसळपणा आहे त्रिमुक्तीचे आंदोलन उद्ध्वस्त करण्याचा हा डाव आहे स्त्रियांचे बहुजनाचे सामाजिक स्वतंत्र हिरावून धार्मिक हुकुमशाही रुजविनाचा हा खेळ आहे धर्मनिरपेक्ष भारतात शैक्षणिक क्षेत्रात एका धर्माचा उदो उदो योग्य नाही संविधान बदलणार नाही म्हणायचे आणि श्लोक आणून संविधान बदलण्याच्या दिशेने वाटचाल करायची तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीने मागणी करत आहे जर शालेय शिक्षणात नावे बदल घडवायचे असतील तर महाड रायगडच्या पायथ्याशी जाळून टाकलेली मनुस्मृती दहन क्रांती अभ्यासक्रमात आणावी आणि येणाऱ्या पिढ्यांना या आधुनिक क्रांतीचे धडे द्यावेत हाच नवा बदल आहे तात्काळ श्लोक आणणारे धोरण रद्द करा आणि मनुस्फूर्ती दहन क्रांती अभ्यासक्रमात समावेश करा अन्यथा तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीने राज्यव्यापी आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आपण पाहतात आरटी न्यूज ट्वेंटी फोर एच डी मुख्य संपादक बेग यांची रिपोर्ट जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दी दिवसभरातील घडामोडी टी आरटीआय न्यूज ट्वेंटी फोर एच डी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा